नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ज्वारीचे वडे बनवणार आहे. त्याच्यासाठी ज्वारीचं पीठ 1 कप घेतले, एवढी वाटी घेतली मोठी. त्याच्यात जाड रवा घ्यायचा आहे आपल्याला पाव कप आणि गव्हाचं पीठ पण पाव कप घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दही, आलं, लसूण आपण नाही घालणार आहोत, कारण आलं आणि मिरचीची पेस्ट मी टाकते ह्याच्यात. आता मी एवढं घेतलं आहे, जवळजवळ 1 इंच आहे. ह्याचं साल आपण काढून घेऊ, तुम्ही कमी पण घेऊ शकता. ह्याच्यात आलं जास्त आहे, तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे घ्या. आणि हिरव्या मिरच्या 4 टाकते मी. आता मी हे वाटून घेते आणि ह्याच्यात आपल्याला जिरे टाकायचे. हे बघा, 1 चमचा भर आहे. हे मी आता वाटून घेते पेस्ट. आपल्याला आता दह्यामध्ये पेस्ट बनवायची. मी दही 1 वाटी घेतली छोटी, तुम्ही अजून वाढू शकता. त्याच्यात आता आपल्याला थोडीशी कसुरी मेथी टाकायची. हे बघा, अशी करून. आता ही जी पेस्ट केली, म्हणजे असं नाही जाडसरच वाटलं मी, हे टाकून देऊ आपण. आता ह्याच्यात तिखट, गूळ पण टाकायचं. आता हळद टाकते मी, पाव चमचाच टाकायची. तिखट अर्धा चमचा, गरम मसाला तो पण अर्धा चमचाच टाकायचे, जास्त नको आपल्याला. आता ओवा टाकायचा याच्यामध्ये, थोडासा असा करून घेऊ. ओवा पण चिमूटभरच टाकायचा. थोडेसे तीळ टाकून घेऊया आपण आता, ते पण 1 चमचाभर टाकायचे.
थोडासा हिंग पण टाकून घेऊ आपण ह्याच्यामध्ये. आणि आता गूळ टाकायचा आपल्याला, जवळजवळ 2 चमचे जाईल ह्याच्यामध्ये. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. पण ह्याच्यात थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित पण भिजेल. हे बघा, असं सगळं मिक्स करून घ्यायचं. गूळ पण वितळला पाहिजे. आता आपल्याला ह्याच्यातच पीठ भिजवायचं आहे. जरूर पडली तर आपण पाणी टाकू त्याच्यामध्ये. मग मी पीठ भिजवून घेते आता. आणि ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपल्याला तेल टाकायचं आहे. पिठातच टाकून देऊ आपण. आणि ह्याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे पुरतं. थोडं मिक्स करून घेऊया. आता हे ह्याच्यात टाकून देऊया आपण मिक्स केलेलं सगळं. भिजवून घेऊया. आपल्याला एकदम नरम नाही करायचं आहे, आपले वडे होतील एवढंच करायचं आहे. मी आता हे मळून घेते. आपले पीठ चांगलं मळलं गेलं आहे. आता ह्याला वरनं थोडंसं तेल लावूया, जास्त नाही, थोडंसंच. आणि 10 मिनटं झाकून ठेवते आता त्याला.
छान आपलं झालेलं आहे पीठ. ह्याला आता 10 मिनटं झाकून ठेवूया. मग वडे कसे करायचे ते दाखवते मी तुम्हाला. मी तेल तापतच ठेवले आणि हे पीठ पण आपलं चांगलं झालेलं आहे. मोठा गोळाच घ्यायचा आहे आपल्याला. मी आधी लाटूनच घेतलं हे असं. आता ह्यानी आपल्याला छोटे छोटे वडे करायचे असे. हे बघा, एवढे ठेवायचे. आता हे तळायला टाकून देते. परत एक गोळा घेऊया, थोडासा छोटाच घेऊया म्हणजे आपल्याला व्यवस्थित जमेल लाटायला. आपली थोडी हळूहळू फक्त थोडीशी लालसर करायची. मीडियम ठेवायचं आहे आपल्याला. बघा, आपला रंग आलेला आहे जसा पाहिजे तसा काढून. आपले ज्वारीचे वडे तयार झालेले आहेत. माझा हा ज्वारीच्या वड्याचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.